आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वपूर्ण बातमी, राज्यावरचं कर्ज वर्षभरात तब्बल ब्याऐंशी हजार कोटींनी वाढलेलं आहे. तर दरडोई उत्पन्नात गुजरात, तेलंगणा, महाराष्ट्र पुढे आहेत. आर्थिक पाहणी अहवालातून माहिती समोर आलेली आहे. राज्याच्या उद्योग क्षेत्रात सात पूर्णांक सहा टक्के वाढ अपेक्षित आहे. तर आताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची बातमी, राज्यावरचं कर्ज वर्षभरात तब्बल ब्याऐंशी हजार कोटींनी वाढल्याची माहिती समोर आलेली आहे. तर दरडोई उत्पन्नात गुजरात, तेलंगणा, महाराष्ट्राच्या पुढे आहेत. आर्थिक पाहणी अहवालातून ही माहिती समोर आलेली आहे. तर फक्त वर्षभराच्या कालावधीतच राज्यावरचं कर्ज जे आहे ते ब्याऐंशी हजार कोटींनी वाढल्याचं समोर आलेलं आहे. आर्थिक आर्थिक पाहणी अहवालातून ही माहिती समोर आलेली आहे. तर राज्याच्या उद्योग क्षेत्रात सात पूर्णांक सहा टक्के वाढ अपेक्षित आहे. दोन हजार एकोणीस वीस मध्ये चार लाख एकावन्न हजार एकशे सतरा कोटींचं कर्ज होतं. दोन हजार वीस ते एकवीस मध्ये पाच लाख एकोणीस हजार शहाऐंशी कोटींचं कर्ज झालं. आणि दोन हजार एकवीस बावीस या वर्षामध्ये पाच लाख शहात्तर हजार आठशे अडुसष्ट कोटींचं कर्ज. दोन हजार बावीस तेवीस या वर्षामध्ये सहा लाख एकोणतीस हजार दोनशे पस्तीस कोटींचं कर्ज झालं. तर दोन हजार तेवीस चोवीस मध्ये सात लाख अकरा हजार दोनशे अठ्याहत्तर कोटींचं कर्ज. दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये सात लाख ब्याऐंशी हजार कोटींचं कर्ज. तर अतिशय महत्त्वपूर्ण बातमी आहे. आर्थिक पाहणी अहवाल दोन हजार बावीस तेवीस मध्ये सहा लाख एकोणतीस या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. राहुल, फक्त वर्षभरातच महाराष्ट्रावर ब्याऐंशी हजार कोटींचं कर्ज वाढलेलं आहे, काय माहिती आहे?
नाही, त्याच्यामध्ये एक गोष्ट अशी असू शकते की महाराष्ट्रामध्ये आधीच्या सरकारनं केलेली कर्जमाफी किंवा ज्या शेतकऱ्यांनी वेळेवरती कर्ज भरलं त्यांना द्यायचा जो अतिरिक्तचा पंचवीस पन्नास हजार रुपयाचा जो लाभ होता, नैसर्गिक आपत्ती, अशा सगळ्या गोष्टी आहेत. एक तर आपण ही गोष्ट लक्षात घ्यायला हवी की आरबीआयनं जीडीपीच्या अगेन्स्टमध्ये तुम्ही किती कर्ज घेऊ शकता.
काही तांत्रिक अडचणींमुळे आमच्या प्रतिनिधींचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचण्यात अडचणी येत आहेत, तर आपण परत एकदा त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊयात. पण महाराष्ट्रासाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. तर दोन हजार वीस एकवीस मध्ये पाच लाख एकोणीस हजार शहाऐंशी कोटींचं कर्ज आहे.
महाराष्ट्रावर कर्जाचा बोजा झालेला आहे. दोन हजार एकवीस बावीस मध्ये पाच लाख शहात्तर हजार आठशे अडुसष्ट कोटींचं कर्ज होतं. तर राहुल सर आता परत आपल्या सोबत आहेत. राहुल, काय माहिती आहे?
नाही, यातली एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी. आर्थिकदृष्ट्या आपण जर विचार केला तर महाराष्ट्र अजूनही आरबीआयनं घालून दिलेली जी मर्यादा आहे, तुमचं जे घरेलू घरेलू उत्पादन ज्याला आपण जीडीपी म्हणतो त्याच्या अगेन्स्टमध्ये पंचवीस टक्क्यापर्यंत तुम्ही कर्ज घेऊ शकता. महाराष्ट्र हे प्रगतशील राज्य आहे. महाराष्ट्रानं गेली वीस वर्ष आणि किमान तीन दशकं वेगवेगळ्या पद्धतीचा आर्थिक विकास करून दाखवलेला आहे. त्या मर्यादेमध्ये महाराष्ट्र सतरा पूर्णांक सहा टक्क्यापर्यंतचं कर्ज घेऊन अजूनही स्थितीमध्ये सुस्थितीत नाही. आणि मागं अर्थमंत्री असताना देवेंद्र फडणवीस यांना हा प्रश्न विचारला होता, त्यावेळेला ते म्हणाले की अजूनही आपण ती मर्यादा ओलांडलेली. आता जे हे ऐंशी हजार कोटी रुपयाचं कर्ज वाढलेलं आहे ते बहुधा वेगवेगळ्या कारणामुळं अचानकचा जो खर्च करावा लागतो, ज्याला बजेटरी प्रोव्हिजन आपण म्हणतो, त्याच्या व्यतिरिक्तचा खर्च, अशा पद्धतीच्या त्या गोष्टी आहेत. भाग चिंतेची ही आहे की आत्ता राज्यावरती जो कर्जाचा डोंगर आहे तो सतत वाढतोय आणि दुसरीकडं आपल्या राज्यातल्या नागरिकांचं पर कॅपिटा उत्पन्न हे कमी होत आहे. जर आपण पुन्हा राज्यातल्या छत्तीस जिल्ह्यांची विभागणी केली तर आपल्याला दिसेल की विदर्भातले काही जिल्हे, मराठवाड्यातले काही जिल्हे आणि मुंबई पुण्यासारखं शहर याच्यातली जी तफावत आहे ती वाढत चाललेली आहे. आज लोकसत्तानं एक अग्रलेख लिहिलाय आणि त्या अग्रलेखातले काही महत्वाचे मुद्दे जे गेली अनेक वर्ष चर्चेत आहेत, तीच चर्चा पुन्हा होते की महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचा आर्थिक विकास, विशेषतः कृषी क्षेत्रातला, काल आपण तो चार्ट बघत होतो तर तेव्हा असं लक्षात आलं की तेलंगणा राज्यानं कृषी क्षेत्रासह अनेक गोष्टीमध्ये आपल्यापेक्षा पुढं पुढाकार घेतलाय. म्हणजे पर कॅपिटा उत्पन्नामध्ये तेलंगणा राज्य पुढं आहे. मध्य प्रदेशनं कायम कृषी क्षेत्रामध्ये महाराष्ट्राला पिछेहाट दिलेली आहे. गुजरातमध्ये, कारण याच्यामध्ये दिसतंय की बरेचसे उद्योग ज्याची चर्चा सुरू होती की महाराष्ट्रामधले उद्योग हे महाराष्ट्रात राहत नाही, ते इतर राज्यामध्ये जातात. हिमाचल प्रदेशमध्ये बऱ्यापैकी उद्योग स्थलांतरित झालेले दिसतात, गुजरातमध्ये स्थलांतरित झालेले दिसतात. यातला राजकीय अभिनिवेशाचा भाग जरी सोडला तरी महाराष्ट्राची आर्थिक स्थिती फार वाईट जरी नसली तरी निश्चितपणे चिंता करावी अशी आहे. विशेषतः परदेशी गुंतवणूक महाराष्ट्रात चांगली जरी असली तरी महाराष्ट्रातले स्वतःचे म्हणून जे उद्योग आहेत, जे पूर्वी इथे एस्टॅब्लिश झालेले आहेत, त्या उद्योगात होत असलेली वाढ, कृषी क्षेत्रातली वाढ, पर कॅपिटा उत्पन्न, महाराष्ट्रावरचं कर्ज, ह्या गोष्टीचा मोठ्या पातळीवरती चर्चा व्हायला हवी आणि त्यातनं ज्या गोष्टी दिसत आहेत त्याचा उहापोह व्हायला हवा. महाराष्ट्रात सर्वसाधारणपणे सात साडेसात लाख कोटी रुपयाचं जे कर्ज आहे ते कर्ज असंच वाढत जाणार आहे. पण कर्ज वाढणं याचा अर्थ ते राज्य दिवाळखोरीत जाणं असं होत नाही, कारण आरबीआयच्या मर्यादेमध्ये हे आपण अजूनही आरबीआयची मर्यादा पाळून आहोत. पण याच पाहणी अहवालातल्या अनेक गोष्टी अशा आहेत की ज्या दाखवत आहेत की महाराष्ट्राची ज्या दिशेनं वाटचाल व्हायला हवी तशी ती होत नाहीये.
अगदीच राहुल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.